आदरणीय मुख्याध्यापक, पूज्य गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणी, आज आपण 10वी बॅचच्या निरोप समारंभ साजरा करण्यासाठी येथे जमला हो. खरं तर निरोप घेणे हे सगळ्यांच्याच आयुष्यातील दुःखद प्रसंग, कारण ज्या शाळेत आपण संपूर्ण बालपण घालवलं ती शाळा आज आपल्याला पंखात बळ देऊन आपल्याला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देत आहे. आज आपल्या शाळे सगळ्यांची अवस्था कन्या सासरी जाये मागे परतुनी पाहे, कन्या सासरी जाये मागे परतुनी पाहे अशी झाली आहे. कारण या शाळेसोबत आमच्या अनेक आठवणी जुडलेल्या आहेत. या शाळेने आमच्यावर अनेक संस्कार केले, शिस्त लावली, ती आम्हाला आयुष्यभर पुरणारी आहे. म्हणूनच म्हणावे वाटते, ही आवडते मज मनापासून शाळा, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली आपल्या बाळा, माऊली आपल्या बाळा. एका कर्तव्यदक्ष विद्यार्थ्याच्या नात्याने आपले कर्तव्य बनते की ज्यांनी 5 वर्ष आपल्यासाठी मेहनत घेतली त्यांच्याबद्दल 2 शब्द सांगायला हवे व त्यांचे आभार मानायला हवे. मित्रांनो, जेव्हा आम्ही स्कूल डे साजरा केला तेव्हा आम्हाला सरांनी कोणकोणत्या गोष्टींना तोंड द्यावे लागते हे आम्हाला कळाले. मित्रांनो, जेव्हा पेपर वगैरे झालेले असतील, आम्ही मित्र आणि मैत्रिणी एकत्र भेटलो तर तेव्हा आपण आपल्या शिक्षकांची आठवण कसे काढू? मित्र मैत्रीण जमू कधीतरी जीवनाच्या एके वाटेवरी, मित्र मैत्रीण जमू कधीतरी मित्राच्या एके वाटेवरी, काढू आठवण शाळेच्या दिवसांची, तर जगल्या त्या भूतकाळी क्षणाची. जेव्हा जेव्हा आपण मित्र मैत्रीण जमू तेव्हा पहिला मित्र म्हणेन, सहल असो वा स्वयंशासन दिन म्हणजे स्कूल डे करण्याची लगेच परवानगी देणारे व आमचे हट्ट पुरवणारे असे आमचे मुख्याध्यापक एम के माने सर होते. लगेच दुसरा मित्र म्हणेल, मराठी व इतिहासला आपल्याला कोण होते? श्री एस एस माने सर नाव त्यांचे होते. श्री एस एस माने सरांची गोष्टच वेगळी आहे. आई जसा मुलाचा हट्ट पुरवते तसा हट्ट आमचा एस माने सरांनी पुरवला. आईवर जसा मुलाचा विश्वास असतो तसाच विश्वास आमचा एस माने सरांवर आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही कुठलीही आमची अडचण एस माने सरांकडे घेऊन गेलो तेव्हा सरांनी आम्हाला मनापासून मदत केली. लगेच तिसरा मित्र बोलेल, माहिती आहे ना गणिताचे शिक्षक कोण होते? कोणत्याही क्षेत्रात गणिताशिवाय पर्याय नाही असे म्हणणारे स्वामी सर त्यांचे नाव होते, स्वामी सर त्यांचे नाव होते.
गणिताचे प्रश्न वहीवर सोडवण्यासाठी कधीच नव्हते, आपल्याला जिंदगीचे कोडे सोडवता यावे म्हणून ते होते. लगेच चौथा मित्र म्हणेल, इंग्रजी भाषेविषयी आपल्याला आवड निर्माण करणारे रवी माने सर कसे. लगेच पाचवा मित्र म्हणेल, आपला विषय खोलवर जाऊन शिकवणाऱ्या व आपली भूमिका ठाम मांडणाऱ्या अशा आपल्या भूमिका मॅडम होत्या, आपल्या भूमिका मॅडम होत्या. लगेच सहावा मित्र बोलेल, एक वाक्य 4-5 वेळा रिपीट रिपीट करून शिकवणारे असे आपले हिंदी भूगोलचे श्याम सर होते, श्याम सर होते. लगेच सातवा मित्र बोलेल, आपल्या शाळेतील कार्यक्रमाचे आन बान शान म्हणून ओळखणारे मोरे सर होते, मोरे सर होते. लगेच आठवा मित्र बोलले, आपल्या आयुष्यात सप्तरंग भरणारे व आपल्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारे हे चित्रकलेचे कांबळे सर होते, कांबळे सर होते. लगेच नववा मित्र बोलेल, आपल्या शाळेत वेगळ्या स्पर्धा परीक्षेची आपल्याला आवड निर्माण करणारे व त्या परीक्षेचे मार्गदर्शन करणारे बागल सर होते. तरी जीवाला तळमळ लागली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. वर्गातल्या गप्पा गोष्टीची मजाच वेगळी असायची. ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, वर्गातली क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेली, वर्गातली क्षुल्लक गोष्ट दिल्लीला नेली. अभ्यास केलेला नसला तर भेटायचा छडीचा प्रसाद, अभ्यास केलेला नसला तर भेटायचा छडीचा प्रसाद. मित्रांमध्ये उगाच कारण नसताना घालायचो वाद, मित्रांमध्ये उगाच कारण नसताना घालायचो वाद. तरी आठवण आता सदैव आपली इथेच राहील, तरी आयुष्याच्या वळणावर पुढे जाताना डोळे भरून वाहील, तरीच सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली. हे मित्र ह्या मैत्रिणी भेटतील का कुठे, हे मित्र ह्या मैत्रिणी भेटतील का कुठे, याची मला फार हुरहुर लागली आहे. पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं, पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं, कुठेतरी जाण्यासाठी कुठेतरी थांबायचं असतं, कुठेतरी जाण्यासाठी कुठेतरी थांबायचं असतं. शेवटी मला घडवणाऱ्या शाळेच्या प्रत्येक क्षण घटकाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवते व मला बोलण्याची संधी दिली याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.